शिवसेना भाजपा युतीच्या चर्चा केवळ माध्यमांमध्ये होत असल्याचा पुनरुच्चार शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. तर युतीबाबत रोजच बैठका सुरू असून कोणत्याही दिवशी युतीची घोषणा होईल असं महसूल मंत्री Chandrakant Patil यांनी सांगितलंय. तसंच संजय राऊतांचं म्हणणं तुम्ही छापत बसा असा टोलाही त्यांनी लगावलाय.
याच्याविषयी मला कल्पना नाही आहे. बाहेर मीडियामध्ये या बातम्या आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाची जागा ही काही युतीची चर्चा करण्याची जागा नाही. जागेचं हस्तांतरण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्याच्याकडे फक्त त्याच दृष्टीने पाहतो. राजकीय चर्चा करायला इतर काही जागा आहेत, योग्य वेळी त्याच्यावरती चर्चा होत असतात. पण युतीच्या चर्चा मुख्यमंत्री भेटल्यामुळे होतं असं काही नाही. शिवसेनेकडून कोणी सांगितलं आहे का चर्चा चालू आहे, जागा वाटप सुरू आहे असं उद्धव ठाकरे किंवा आमच्या नेत्यांपैकी असं कोणी जाहीर केलं आहे का कॅमेऱ्यासमोर? नाही ना.
युती इतकी भक्कम आहे की सौम्य नाही, तीव्र धक्के बसल्यानंतर सुद्धा ती साडेचार वर्षामध्ये कोलमडून पडली नाही आणि त्यामुळे भूकंपाचे धक्के सहन करूनही ठामपणे उभी राहणारी युती असल्यामुळे ती काही एखाद्या घरासारखी पडणार नाही.
संजय राऊतांनी म्हटलंय की आम्ही प्रस्ताव कुठलाही देऊ नका, सारखं सारखं प्रस्ताव प्रस्ताव का करता, आम्हाला कुठलाही प्रस्ताव नको आहे, युती आम्हाला नकोच आहे, असं त्यांचं म्हणणं.
दादा
नाही, हे त्यांचं म्हणणं आहे, मग तुम्ही ते छापत चला
दादा अ, क्या दादा
प्रस्ताव देणार आहात का?
आणि मग आणि मग एके दिवशी असं होईल की तुम्ही छापलेलं चुकीचं निघाल.
दादा लेकिन.